श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये आपण नवरात्रीची आठवी माळ कोणती, या दिवशी कोणत्या देवीची पूजा करायची, माळ कोणती घालायची, नैवेद्य काय याविषयीची माहिती बघणार आहोत. नवरात्रीच्या आठव्या दिवशी देवी महागौरीची पूजा केली जाते. या दिवशी गुलाबी रंगातील वस्त्र परिधान केले जातात. देवी महागौरीच्या पूजनाने आयुष्यातील सर्व दुःख, दरिद्रता दूर होते. देवी महागौरी व्यक्तीच्या आयुष्यात धन, आरोग्य आणि सर्व प्रकारचे आनंद देते असे मानले जाते. या देवीच्या रूपाची पूजा केल्यानंतर या दिवशी या देवीला नारळ नैवेद्य म्हणून अर्पण करावे. नवरात्रीच्या आठव्या दिवशी महागौरीची पूजा केली जाते. या दिवशी घटाला तांबड्या फुलांची माळ अर्पण करायची आहे. तुम्ही जास्वंदाच्या फुलांची माळ देखील अर्पण करू शकतात. त्याचप्रमाणे या दिवशीचा शुभ रंग हा गुलाबी असणार आहे. गुलाबी रंगाचे वस्त्र परिधान करून आपल्याला देवी महागौरीची पूजा करायची आहे. यानंतर या दिवशी आपल्याला ओम देवी महागौरीये नमः या मंत्राचा जास्तीत जास्त जप करायचा आहे. त्याचप्रमाणे नवार्णव मंत्राचा जप करा. त्याचप्रमाणे तुम्ही इतर सेवा देखील या दिवशी करू शकतात. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.